हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण कडधान्यापासून छान असं सॅलेड तयार करणार आहोत. एकदम हेल्दी अशी recipe पाहणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मूग, मटकी आणि हरभरे छान असे वाकलून घेतलेले आहेत आणि त्यांना छान मोडसुद्धा आलेले आहेत बघा. त्याबरोबर मी कांदा कट करून घेतला आहे, काकडी घेतली, टोमॅटो घेतलेला आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे कट करून आणि कोथिंबीर घेतली. एवढं आपण साहित्य घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आता हे सर्व कडधान्य आपण काढून घेऊया. हे सर्व कडधान्य काढून घ्यायचं आणि मग यावरती आपण जे कट केलेलं कांदा, टोमॅटो, काकडी जे सर्व साहित्य घेतले ते ॲड करायचं आहे. आता हे आपण यावरती घालून घेणार आहोत. हे सर्व घातल्यावर आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता आपण टोमॅटो, काकडी आणि जो कांदा घेतलेला आहे तो सुद्धा घालूया आणि छान हे सर्व एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. मस्त असं हे हेल्दी स्प्राउट्स आपलं तयार होतं. हे आता आपण छान मिक्स करून घेत आहोत. स्प्राउट्समध्ये आपला जो कांदा, टोमॅटो आणि काकडी आहे ते छान मिक्स होईल म्हणून असं आपण छान सर्वात आधी हे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये जिरे पावडर घालणार आहोत. त्याचबरोबर आता आपण थोडी धने पावडरसुद्धा घालूया. याने एकदम मस्त असे टेस्ट येते, त्यासाठी ही पावडर नक्की वापरा. जिरे पावडर, धने पावडर. ही पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मिरी पावडरसुद्धा वापरू शकता. आता आपण मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी मिरचीसुद्धा कट करून वापरू शकता. चवीनुसार मीठ घालत आहोत. मीठ घालून आपण हे सर्व आता मिक्स करून घेत आहोत. छान जो मसाला आहे तो आपल्या जे आपण सर्व साहित्य घेतलं आहे त्यामध्ये सर्व छान मसाला मिक्स झाला पाहिजे आणि सर्व साहित्याला त्या लागला पाहिजे असं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे छान एकत्र करून घेऊया. मस्त असं हे छान एकत्र करून झाल्यावर आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. त्याचबरोबर लिंबूसुद्धा पिळून घेणार आहोत. लिंबाच्या रसाने एकदम मस्त असं छान खायला लागतं. त्यासाठी आपण आता यावरती आधी कोथिंबीर घालू आणि जे आपण अर्ध लिंबू घेतलं होतं ते सुद्धा पिळून घेऊया. हे सर्व पिळून झाल्यावरती परत एकदा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे परत आपण छान हलवत राहायचं, जेणेकरून जो लिंबाचा रस आहे तो सर्व साहित्याला लागेल आणि एकदम मस्त अशी टेस्ट येईल. एकदम सिंपल व सोपी recipe आहे. आता हे छान मिक्स करून बघा आपण घेत आहोत. हे मिक्स करून व्यवस्थित घेतलं की आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. एकदम मस्त व सिंपल सोपी recipe आपली तयार आहे. चला आता डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी हे सर्व काढून घेत आहे. ह्या डिशमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे हेल्दी सॅलड तयार झालेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने माझी ही recipe नक्की करून बघा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.